नमस्कार इतिहास मित्रांनो, sengol गेल्या काही दिवसापासून सतत चर्चेत असणारा हा sengol नुकत्याच उद्घाटन झालेल्या नवीन संसद भवनात समारंभपूर्वक स्थापन झालेला वरती शिवशंकराचे वाहन असलेल्या nandi ची मूर्ती असलेला हा सुवर्णदंड. भगवान श्री महादेवाशी या sengolचा खूप महत्त्वाचा आणि अगदी खास निकटचा असा संबंध आहे. तर या sengolमागे महाभारत काळापासूनचा इतिहास आहे. हाच nandidand हातात धारण केलेल्या तब्बल 1200 आणि 250 वर्षापूर्वीच्या महादेवाच्या दोन मूर्ती दोन वेगवेगळ्या मंदिरावर आहेत. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे यातील एक मंदिर आपल्या महाराष्ट्रातच आहे. हे ऐकून तुम्हाला आनंद आणि आश्चर्याचा धक्का नक्कीच बसला असेल, पण हे खरे आहे आणि आपण ते पुराव्यांसह, फोटोंसह आणि या nandidandाच्या 2300 वर्षापूर्वीच्या इतिहासासह या भागात पाहणार आहोत. नवीन संसद भवनाच्या उद्घाटनावरून राजकीय आरोप आणि प्रत्यारोपांचा खूप मोठा धुरळा उडाला होता. याबरोबरच सर्वत्र चर्चेत येऊन प्रसिद्ध झाला तो sengol. हा sengol नावाचा सुवर्णदंड संसदेत असावा की नसावा यावरून देखील मतभेदांचा मोठा गदारोळ झाला होता आणि तो अजूनही चालू आहे. या प्रकरणाची थोडक्यात माहिती अशी. संसदेतील हा sengol सर्वप्रथम 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला तेव्हा ब्रिटिश सत्तेचे प्रतिनिधी लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना सत्तेच्या हस्तांतरणाचे प्रतीक म्हणून दिला होता. हा sengol तामिळनाडूमधील अधीनम मठाच्या आचार्यांनी खास या समारंभासाठी एका सुवर्णकाराकडून बनवून घेतला होता. sengol स्वीकारण्याचा समारंभ झाल्यानंतर, भारत स्वतंत्र झाल्यानंतर काही दिवसांनी नेहरूंनी हा sengol त्यांच्या पूर्वीच्या अलाहाबाद म्हणजेच सध्याच्या प्रयागराज येथील घरी ठेवला होता. तिथून तो प्रयागराजच्या वस्तुसंग्रहालयात गेला आणि तिथे नेहरूंना भेट मिळालेली सोन्याची छडी म्हणून हा sengol ठेवला गेला आणि तोच sengol सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनामध्ये उद्घाटन प्रसंगी विधिपूर्वक संसदेत स्थापन केला. हे सर्व तुम्हाला वर्तमानपत्रांतून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून आणि सोशल मीडियावरील पोस्टमधून कळालेच असेल. तेव्हा हा विषय आता बाजूला ठेवूया आणि या sengol म्हणजेच एका अर्थाने राजदंड, धर्मदंड किंवा न्यायदंडाची कल्पना अधीनम मठाच्या आचार्यांनी कुठून घेतली, त्याच्याही अगोदर मंदिरावरील महादेवाच्या मूर्तीमध्ये हा nandidand कुठे दिसतो, असे शिल्प असलेले महाराष्ट्रातील मंदिर कोणते, महादेवाच्या हाती हा nandidand का व कसा आला आणि त्याही पूर्वी हा दंड निर्माण कसा झाला याचा महाभारत काळापासूनचा अत्यंत महत्त्वाचा, दुर्मिळ आणि रंजक असा इतिहास आजच्या या भागातून तुमच्यासमोर सादर होत आहे.
सुरुवात आपण उलट्या दिशेने करूया आणि नंतर आपण sengol किंवा त्या नंदीदंडाच्या मूळ उगमाकडे जाऊया. तामिळनाडूमधील अधीनम मठाच्या आचार्यांनी हा sengol किंवा nandidand 1947 साली बनवून घेतला. पण या आचार्यांना ही कल्पना कशावरून सुचली? तर इसवी सनाच्या 9व्या शतकापासून ते 13व्या शतकापर्यंत दक्षिण भारतात साम्राज्य निर्माण केलेल्या चोल सम्राटांच्या प्रथेवरून सुचली. या चोल राजवटीत जेव्हा राजा बदलत असे तेव्हा आधीचा राजा नवीन राजाला हा sengol देत असे. राजसत्तेच्या हस्तांतरणाचे तसेच न्यायाने राज्य करण्याच्या जबाबदारीचे प्रतीक म्हणून हा sengol नवीन राजाला सुपूर्द केला जात असे. जगभरातील अनेक देशात होऊन गेलेल्या अनेक राजवटींमध्ये असा राजदंड होता आणि आजही आहे. या राजदंडाचे सर्वात जुने आणि पुराव्यानिशी उपलब्ध असणारे उदाहरण आहे पर्शियाचा म्हणजेच सध्याच्या इराणचा प्राचीन काळात होऊन गेलेला राजा दारियस याचे. हा राजा इसवी सनाच्या आधी 500 वर्षापूर्वी होऊन गेला. या दारियसच्या एका शिल्पात त्याच्या हातात हा राजदंड दिसत आहे. अगदी अलीकडचे उदाहरण म्हणजे इंग्लंडच्या राजघराण्याचे. सप्टेंबर 2022 मध्ये इंग्लंडची राणी एलिझाबेथ मरण पावली. तिच्या निधनानंतर तिचा पुत्र चार्ल्स हा इंग्लंडचा राजा म्हणून घोषित झाला. 2023च्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या या चार्ल्सच्या राज्यारोहणाच्या समारंभात त्याला इंग्लंडच्या राजेशाहीत वापरला जाणारा वरती क्रॉसचे चिन्ह असलेला राजदंड मुकुटासह विधीपूर्वक बहाल करण्यात आला. इराणचा दारियस ते इंग्लंडचा हा चार्ल्स यामधील जवळपास 2800 वर्षाच्या कालखंडात जगभरात विविध ठिकाणी अनेकदा राजे बदलले गेले. प्रत्येक वेळी राजसत्ता बदलल्याची खूण म्हणून किंवा सत्तांतराचे प्रतीक म्हणून काही ना काही वस्तू वापरली गेली किंवा एखादा विधी देखील केला गेला. पण जगभरातील राजवटीमधील प्रथा हा काही आपला आजचा विषय नसल्यामुळे आपण पुन्हा सेंगोलकडे वळूया. तामिळनाडूतील अधीनम मठाच्या आचार्यांनी 1000 वर्षापूर्वीच्या चोल राजवटीतील सेंगोलच्या प्रथेची पुनरावृत्ती 1947 साली पुन्हा वापरात आणली. पण ह्या चोल राजवटीच्याही आधी हा sengol अर्थात न्यायदंड किंवा राजदंड आपल्याला दिसतो 1200 वर्षापूर्वीच्या एका प्राचीन मंदिरावर, आणि तो सुद्धा खुद्द महादेवाच्या हातात. कर्नाटकातील badamichalukya ही आपल्या प्राचीन इतिहासातील एक सुप्रसिद्ध राजसत्ता होती. या चालुक्य सम्राटांनी इसवी सनाच्या 6व्या शतकापासून ते 8व्या शतकापर्यंत म्हणजेच तामिळनाडूतील चोल राजांच्याही पूर्वी दक्षिण भारताच्या मोठ्या भागावर राज्य केले होते. chalukyasamrat vikramaditya दुसरा याने कांचीपुरमच्या पल्लव राजांच्या विरुद्ध युद्धामध्ये विजय मिळवला होता. या विजयाचे स्मारक म्हणून विक्रमादित्याची पत्नी लोकदेवी हिने इसवी सन 740 साली कर्नाटकातील बदामीजवळच्या पट्टदकल या गावी विरूपाक्ष मंदिर हे भगवान शिवशंकराचे मंदिर बांधले.
हे मंदिर मी 16 वर्षापूर्वी 2007 साली माझे मित्र शरद पाटील यांच्यासह पाहायला गेलो होतो. पट्टदकल येथील फार मोठ्या विस्तीर्ण अशा आवारात 10-12 प्राचीन मंदिरांचा एक मोठा समूह आहे. इथे मल्लिकार्जुन मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर, संगमेश्वर मंदिर, गलगनाथ मंदिर, जंबुलिंग मंदिर, काडसिद्धेश्वर मंदिर आणि विरूपाक्ष मंदिर अशी अत्यंत सुंदर आणि मनोवेधक शिल्पकलेने नटलेली मंदिरे आहेत. या मंदिर समूहातील विरूपाक्ष मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवरील महादेवाच्या अनेक रूपांच्या शिल्पांची छायाचित्रे मी घेतलेली होती. यातच एक शिल्प आहे nandi दंडधारी शिवशंकराचे. विरूपाक्ष मंदिरावरील महादेवाच्या या शिल्पात सुप्रसिद्ध नटराज मुद्रेतील शिवशंकराच्या डाव्या पायाखाली अपस्मार नावाचा राक्षस तुडवला जात आहे. पायाशेजारीच एक वादक घटम नावाचे डेऱ्यासारखे दिसणारे वाद्य वाजवित आहे. नटराजाचे पुढचे दोन्ही हात नृत्य मुद्रेत आहेत. मागच्या उजव्या हातात महादेवाचे खास वाद्य डमरू आहे, तर मागच्या डाव्या हातात धरलेला आहे तो वृषभध्वज किंवा नंदीध्वज नावाचा दंड. या दंडाच्या वरच्या टोकावर असलेला बसलेला nandi अगदी स्पष्ट दिसतो. नव्या संसद भवनात स्थापन झालेला sengol अगदी या नंदीदंडासारखाच आहे, हे या शिल्पातील या नंदीदंडावरील नंदीवरून लगेचच कळते. विरूपाक्ष मंदिरावरील ही महादेवाची मूर्ती तब्बल 1200 वर्षापूर्वीची आहे, हे फार महत्त्वाचे आहे, कारण हा आहे नंदीदंडाचा सध्या उपलब्ध असलेला प्रत्यक्ष शिल्परूपातील सर्वात जुना पुरावा. हा दंड महादेवाच्या हातात आहे हे तर खूपच लक्षणीय आहे, कारण देवांचा राजा इंद्र हा असताना हा दंड महादेवाच्या हातात आला तरी कुठून? तर याचे उत्तर आपल्याला मिळते महाभारत या सुप्रसिद्ध ग्रंथामध्ये, जगातील सर्वात प्राचीन आणि सर्वात मोठ्या असलेल्या त्या महाकाव्यामध्ये. महाभारतातील शांतीपर्वात अध्याय क्रमांक 121 आणि 122 अशा दोन अध्यायांमध्ये मिळून एकूण 116 श्लोक या दंडाच्या उत्पत्तीबद्दल आणि तो कसा कसा हस्तांतरित होत गेला याची सविस्तर माहिती देतात. ज्येष्ठ पांडव युधिष्ठिराने दंड म्हणजे काय असा प्रश्न पितामह भीष्मांना विचारल्यानंतर भीष्मांनी दिलेले हे उत्तर आहे. याचा सारांश असा: संपूर्ण विश्वातील सर्व व्यवहाराचे कठोर आणि निष्पक्ष न्यायाने नियंत्रण हा दंडच करतो. ब्रह्मदेवाच्या यज्ञाच्या वेळी हा दंड काही चुकीमुळे अचानक अंतर्धान पावला. त्यामुळे जगात एकच हाहाकार माजला. जो तो मन मानेल तसे वागू लागला आणि सर्वत्र भयंकर अराजक माजले. ब्रह्मदेवाने भगवान महादेवांना या संकटातून सोडवण्याची विनवणी केली, तेव्हा महादेवांनी स्वतःलाच या दंडाच्या रूपात पुन्हा प्रकट केले.
हा दंड अस्तित्वात आल्यामुळे लोकव्यवहार पुन्हा सुरळीत झाले. यानंतर महादेवांनी हा दंड भगवान विष्णूंना दिला आणि यानंतर काही हस्तांतरे होऊन हा दंड पृथ्वीवरील क्षत्रिय राजांकडे आला. राजा हा भूतलावरील विष्णूचा अंश का मानला जातो याचे एक कारण आपल्याला यातून कळते. महाभारतातील या अध्यायांमधील शेवटच्या श्लोकात देवाधिदेव लोकमंगलकारी भगवान शिव नित्य जागृत असतात आणि म्हणून धर्मज्ञ राजाने या दंडाद्वारे न्यायपूर्ण राज्यकारभार करावा असे वर्णन आहे. महाभारत प्रत्यक्ष घडल्याचा काळ इसवी सनापूर्वी 3000 वर्षे मानला जातो आणि महाभारताची उपलब्ध लिखित प्रत इसवी सन पूर्व 300 ते इसवी सन पूर्व 500 या कालखंडातील मानली जाते. इतक्या प्राचीन अशा महाभारत या ग्रंथामधील त्या श्लोकांमधून हा दंड प्रथम महादेवानेच निर्माण केल्याने आणि त्याला साक्षात महादेवाचे प्रतीक मानले गेल्यामुळे तो महादेवाच्या मंदिरावरील शिल्पात महादेवाच्या मूर्तीमध्ये त्याच्या हातात कोरला गेला आणि nandi हे शिवाचे वाहन असल्याने नंदीला या दंडावर न्यायाचे प्रतीक म्हणून स्थान मिळाले. आता आपणा सर्वांनाच अभिमान वाटावा अशा महाराष्ट्रातील एका मंदिरावरील नंदीदंडधारी महादेवाची मूर्ती पाहूया. हे मंदिर भगवान शिवाचेच आहे आणि ते आहे nashik जवळचे सुप्रसिद्ध ज्योतिर्लिंग मंदिर श्री त्र्यंबकेश्वर. 2007 साली हे मंदिर मी पाहिले तेव्हा या मंदिराच्या बाहेरच्या भिंतीवरील एका कोनाड्यातील महादेवाची मूर्ती मी पाहिली आणि तिचे त्यावेळीच फोटो घेतले होते. छायाचित्रात दिसणाऱ्या या शिल्पामध्ये महादेवाच्या पायाजवळ त्याचे वाहन nandi उभा असलेला दिसतो आहे. महादेवाच्या समोरील दोन्ही हातांपैकी उजव्या हातामध्ये लेखणी तर डाव्या हातामध्ये पाटीसारखे दिसणारे जे आहे ते ताम्रपत्र, ताडपत्र किंवा भूर्जपत्र असावे. महादेवानेच निर्माण केलेला दंड कसा वापरावा याची दंडसंहिता लिहितानाचे हे मूर्तिरूपातील प्रतीक असावे. महादेवाच्या मागच्या उजव्या हातात एक वरच्या टोकाला गोलसर आकार असणारे आयुध आहे, तर मागच्या डाव्या हातात आहे nandidand. या दंडावरील nandi बसलेला नसून उभा आहे. मी निगेटिव्हवर फोटो घेतलेले असल्यामुळे या फोटोत हा nandi काहीसा अस्पष्ट दिसत आहे. आता याच मूर्तीची अगदी स्पष्ट अशी छायाचित्रे पाहूयात. nashik येथील माझे इतिहास मित्र श्री श्याम अकुल यांना मी या शिल्पाचे चांगले फोटो पाठविण्याची विनंती केली होती. श्री अकुल यांचे त्र्यंबकेश्वर येथील मित्र श्री श्रीकांत पाटील यांचे चिरंजीव प्रणव पाटील यांनी दोनच दिवसापूर्वी काढलेले हेच फोटो आता आपण पाहत आहोत. या सर्व अगदी स्वच्छ, स्पष्ट आणि चांगल्या फोटोवरून महादेवाच्या हातातील दंड आणि त्यावरील नंदीची मूर्ती आपल्याला अगदी नीट दिसते आहे. या त्र्यंबकेश्वर मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि शिवरायांचा या मंदिराशी असलेला खास संबंध हे सर्व आपण गेल्या भागात सविस्तर पाहिलेलेच आहे. आता आपण श्री त्र्यंबकेश्वर मंदिरावर महादेवाची ही मूर्ती का कोरली गेली ते पाहूया. सध्याचे श्री त्र्यंबकेश्वर मंदिर हे इसवी सन 1755 साली पराक्रमी पेशवे पहिले बाजीराव यांचे पुत्र नानासाहेब पेशवे यांच्या आज्ञेने बांधण्यात आले. मूळच्या जुन्या मंदिराच्या जागीच हे मंदिर पूर्णपणे नव्याने बांधण्यात आले. इसवी सन 1786 साली हे मंदिर पूर्ण झाले. म्हणजे आजच्या घडीला या मंदिराला 240 वर्षे पूर्ण झाली आहेत. पूर्वीचे मूळ जुने प्राचीन त्र्यंबकेश्वर मंदिर त्याची पडझड झाल्यामुळे आणि ते वाईट अवस्थेत आलेले असल्यामुळेच हे नवीन मंदिर बांधण्यात आले होते. सध्याचे हे नवीन मंदिर बांधताना जुन्या मंदिराचे जे काही अवशेष शिल्लक होते त्यावरून अभ्यास करूनच त्याच्यासारखेच हे मंदिर बांधले असणार असा एक तर्क करता येतो. तसेच या मंदिराचे बांधकाम संपूर्णपणे दगडात करण्यात आलेले असून त्या काळातील इतर मंदिरांपेक्षा हे खूपच वेगळ्या बांधणीचे आणि भारतातील प्राचीन मंदिरांशी जास्त साम्य असणारे असे आहे. याचे कारण एकच असू शकते, ते म्हणजे मूळ मंदिरासारखेच हे मंदिर बांधायचे असे ठरवूनच हे बांधकाम केले गेले आहे. कदाचित जुन्या त्र्यंबकेश्वर मंदिरावर हे nandi दंडधारी शिवाचे शिल्प होते, म्हणूनच ते या नवीन मंदिरावर देखील बसवण्यात आले असावे. याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इसवी सन 1700 ते 1800 या काळात बांधल्या गेलेल्या इतर कोणत्याही मंदिरावर असे nandi दंडधारी शिवाचे शिल्प अद्याप आढळलेले नाही. तेव्हा या शिल्पाचे मूळ मंदिरावरील अवशेष पाहूनच हे शिल्प बनवले गेले असावे असे म्हणता येते. अर्थात या सर्व जर तरच्या बाबी आहेत, कारण मूळ मंदिर कसे होते याचा कसलाही ठाम पुरावा आजच्या घडीला उपलब्ध नाही. पण त्र्यंबकेश्वर मंदिराच्या अस्तित्वाचा लिखित पुरावा इसवी सनाच्या 12व्या शतकापासूनच उपलब्ध असल्यामुळे तेव्हाच्या त्र्यंबकेश्वर मंदिरावर nandi दंडधारी महादेवाचे शिल्प नव्हतेच असे देखील आपल्याला म्हणता येणार नाही. आजच्या या भागात आपण nandi दंडधारी महादेवाची दोन शिल्पे पाहिली. एक आहे 8व्या शतकातील पट्टदकलच्या विरूपाक्ष मंदिरावरील आणि दुसरे आहे 18व्या शतकातील महाराष्ट्रातील श्री त्र्यंबकेश्वर मंदिरावरील. संसद भवनात स्थापन करण्यात आलेल्या sengolचे मूळ हे महादेवाच्या या दोन शिल्पातील nandidandामध्ये आहे हे तर उघडच आहे. तसेच शंभू महादेवाचा nandidandाशी काय संबंध आहे ते महाभारतातील श्लोकामधून आपल्याला कळतेच. तेव्हा नवीन संसद भवनात स्थापन करण्यात आलेल्या sengol या सोन्याच्या nandidandाच्या मागे तब्बल 2300 वर्षांचा इतिहास आहे. तर मित्रांनो, असा हा कठोर आणि निष्पक्ष न्यायाचे प्रतीक असलेला nandidandाच्या उत्पत्तीचा, महात्म्याचा आणि शिल्पांमधील अस्तित्वाचा मुळापासूनचा पुराव्यानिशीचा इतिहास.
महाराष्ट्राचे महादेव शिवराय छत्रपती झाले तेव्हा त्यांनी राजदंड धारण केला होता का? शिवरायांचे सुवर्ण सिंहासन कसे होते? तसेच शिवरायांच्या राजसत्तेची महत्त्वाची प्रतीके कोणती? यावर एक सविस्तर भाग आपल्या चॅनेलवर येईलच. आजच्या या भागातील माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. तसेच ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. त्याबरोबरच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.